आज विरोधकांची दुटप्पी भूमिका अध्यक्ष महोदय समोर आलेली आहे. नेमके ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचं किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं अध्यक्ष महोदय, या मुद्द्याबद्दल विरोधी पक्ष अतिशय गप बसून आहेत. आणि अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या खरं म्हणजे फसव्या यशामुळं आपले विरोधक आंधळे झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना अशाच पद्धतीने लोक झुलवत ठेवणं अध्यक्ष महोदय हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी पुन्हा शब्द काढला नाही, कधी मराठा समाजाच्या मोर्चात दिसले नाही, मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे यापूर्वी मागच्या सरकारनं दिलेलं आरक्षण केव्हा तरी ते टिकलं नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं, सर्वोच्च न्यायालयापर्यंत अध्यक्ष महोदय आरक्षण टिकलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री फक्त Facebook वर होते अध्यक्ष महोदय, त्यांचे नेते रिमोट कंट्रोलने काम करायचे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण गेलं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे फक्त समाजात दुई माजवायची, मताचं राजकारण करायचं, समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही. आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत, आरक्षण कोण कोण देत नाही हे खरं म्हणजे त्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जरांगे पाटलांनी अशा लोकांचं गाव बंद केलं पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही, या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही, परंतु सरकार एक पाऊल पुढे टाकतंय. 10% आरक्षण माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा देत आहेत अध्यक्ष महोदय, परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा यांचं खरं बेगडी रूप जे आहे अध्यक्ष महोदय, यांचं बेगडी प्रेम आहे आरक्षणाबद्दलचं आज उघडं पडलेलं आहे, याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो. खरं म्हणजे मी परत एकदा सांगेल, आरक्षणकर्त्याच्या आंदोलनकारांनी ओळखलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण आहे. मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते. आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाच्या बद्दल तुम्ही मराठा आहात का, ते म्हटलं आम्ही जातीवर विश्वास ठेवत नाही. आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं, एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं, पण त्यांच्यामध्ये अध्यक्ष म्हणून जाणार नाही. आणि म्हणून फक्त आणि फक्त खोटं बोल रेटून बोल ही भूमिका अध्यक्ष महोदय, ज्या खोटं यश तुम्हाला मिळालं त्या निमित्तानं तुम्ही पुन्हा एकदा समाजाचा विश्वासघात करतायत. हा समाज मराठा असेल, ओबीसी असेल, तुम्हाला माफ करणार नाही अध्यक्ष महोदय, हे मला विरोधी पक्षाला सांगायचं.
शंभूराज देसाई.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय ज्येष्ठ मंत्री विखे पाटील साहेबांनी मराठा आरक्षणाबाबतीत, ओबीसीच्या आरक्षणाबाबतीत काल जी सर्वपक्षीय बैठक सन्माननीय अध्यक्ष महाराज बोलवलेली होती, या बैठकीच्या अनुषंगानं सन्माननीय अध्यक्ष महाराज महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना लेखी निमंत्रण आपण दिलं होतं. त्यांच्या कार्यालयाकडं आपल्या संबंधित विभागाकडनं फोन करण्यात आले होते. ज्यांना या ठिकाणी प्रत्यक्ष येता येणार नाही त्यांच्यासाठी आपण लिंक सुद्धा उपलब्ध करून दिली होती. काही नेत्यांनी आम्हाला लिंक वरती सोय उपलब्ध करून दे, आम्ही ऑनलाईन जॉईन होतो अशा पद्धतीनं सुद्धा सांगितलं. पण अध्यक्ष महाराज एकाएकी काल 6 वाजता, काल या ठिकाणी 6 वाजता त्यांनी सांगितलं आम्ही या बैठकीला येणार नाही. सन्माननीय अध्यक्ष महाराज, बाहेर सांगायचं हे सरकार निर्णय घेत नाही, हे सरकार आरक्षण देत नाही आणि आरक्षणासारख्या महत्वाच्या विषयावरती कन्सेन्सस तयार करायचे होते. म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांचं मत त्याच्यामध्ये काय आहे ते विचारून घेऊन स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे ज्येष्ठ मंत्री 2.5 2.75 तास सन्माननीय अध्यक्ष महाराज ही बैठक चालली. पण महाविकास आघाडीचे तीन प्रमुख नेते सन्माननीय अध्यक्ष महाराज त्या बैठकीला आले नाहीत. बाहेर म्हणायचं आम्हाला ह्या समाजाच्या बद्दल कळवळ आहे, आम्हाला त्या समाजाच्या बद्दल कळवळ आहे. मग त्यांचे प्रश्न सोडवून निर्णय घेण्याची वेळ आली होती. तुमचं मत सरकार विचारत होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या किंवा देऊ नका. जे काही तुम्हाला म्हणायचं होतं ते तुम्ही सन्मान्य अध्यक्ष महाराज कालच्या बैठकीमध्ये येऊन म्हणायला पाहिजे होतं. पण जाणीवपूर्वक कोणाचा तरी फोन आला, कोणाचा तरी आदेश आला आणि म्हणून जाणीवपूर्वक या बैठकीवर महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. आता मला मराठा आरक्षणासंदर्भात लढा उभा करणाऱ्या श्री मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी विनंती करायची आहे. या लोकांचे चेहरे आता तुमच्या समोर आलेले आहेत. या लोकांनी काय वागणूक, या लोकांनी कशी दुटप्पी भूमिका घेतली हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आता याचं ज्यांना राजकारण करायचंय त्यांना जरूर राजकारण करू द्या, पण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे महायुतीचं सरकार जो शब्द यापूर्वी दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी जे करावं लागेल ते या सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की करेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि ज्यांनी राजकारण काल केलं या बैठकीवर बहिष्कार घालून त्यांचा चेहरा आज महाराष्ट्राच्या समोर उघडा झालेला आहे, एवढंच मला या निमित्तानं सन्मान्य अध्यक्ष महाराज सांगायचंय.
करता देऊन ठेवा, सुरू करतो. मुनगंटीवार बोलला का सुरू करतो. तर मुनगंटीवार साहेब.
बस
अरे हा, बोला बोला ना.
अतिशय महत्वाच्या विषयावर आज सन्माननीय सदस्य
निवेदन आहे, निवेदन. एक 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 मुनगंटीवार साहेबाचं एक निवेदन आहे.
निवेदन आहे.
नाही, निवेदन नाही, मी याच्यावर बोलतोय.
हा बा, त्या ठीक आहे, बोला.
अध्यक्ष महोदय,
नाही नाही, अजितदादांना बोलतोय 2 मिनिटं. अजितदादा, अजितदादा, अजितदादांना बोलत होतो.
मी ना अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 260(2) मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 स्थगित करण्यात यावी असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 260(2 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा अधिनियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भामध्ये विधानसभा नियमातील कलम 260/2 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्याची सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असली त्यांनी हो म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होईचे बहुमत आहे, होईचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय,
सन 2024-25च्या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान पहिला व शेवटचा दिवस.
राज्य शासनानं जम्मू काश्मीर राज्याच्या इचगाम येथे उत्तर प्रदेश राज्याच्या अयोध्या नगरीत महाराष्ट्र भवन इमारतीचं बांधकाम करण्याचा निर्णय घेतला आहे. सदर कामावर होणारा खर्च हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात येणार आहे, याची नोंद सभागृहाने घ्यावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024-25 या वर्षातील बाब क्रमांक 1 ते 299 मधील एकूण रुपये अक्षरी 94,889 कोटी 6,67,000 फक्त इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरीसाठी एकत्ररित्या सभागृहासमोर मांडत आहे.
आता मी सन 2024-2025 च्या पुरवणी मागण्यासंदर्भातील 1 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, 2 नगर विकास, 3 सार्वजनिक बांधकाम विभाग, 4 उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग व 5 पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या वितरित केलेल्या सूचीत दर्शवल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो. 1 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अनुक्रमांक 18 ते 20, 2 नगर विकास विभाग अनुक्रमांक 21 ते 25, 3 सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक 27 ते 31, 4 उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग अनुक्रमांक 37 ते 42, 5 पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग अनुक्रमांक 66.
अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. उद्या गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते बैठक 10 ते 10:45 सभागृहाची विशेष बैठक होईल. त्यामध्ये लक्षवेधी सूचना घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल. धन्यवाद.